Hi friends, SB Marathi Vlog तुमचं स्वागत आहे.
नेमकं काय झालं आज? पोरं इथं आज आलेलं आहे. आम्ही इथं इचलकरंजीमध्ये घेऊन आलो आहे. आज त्याला घेऊन आलो आहे आणि यांनी काय काय कारनाम केलं जरा बघा. काय झाले श्लोक?
दात निघला.
श्रद्धा, काय केलं त्यानं?
दात काढून घेतलाय.
श्लोक, दात निघाला? बघूया, नीट दाखव, बघूया हातात नीट दाखव, बघूया, नीट दाखव, हातात असं ठेव.
आणि रक्त आलंय.
हा बघा मित्रांनो, आजच येणं काय श्रद्धा, दात काढून घेतला.
दात काढून घेतलाय.
ही करो की आता ही रक्त पण आली की रे. होय बघा फ्रेंड्स, आज यांचा आजच घेऊन आलो याला आम्ही गावाकडे येते.
आणि याला रक्त आहे आणि याला कमी लई ताप आहे म्हणून शेड काढला आहे.
होय.
नागडा नागडा झोपत आहे.
आहे आहे
आहे
नाही.
आहे.
का? तुम्ही शाळा कधी चालवणार तुमची सांग.
दिवाळीला.
हां, दिवाळी झाल्यावर.
दिवाळीला.
शारदा तू शांत बस ना.
हा.
दिवाळीला झाल्यावर.
हा.
आणि हिने दंगा जर केलीच जास्त, ही पोरं लय दंगा करतात.
हा.
अण्णा आणि अण्णा काय म्हणले, ज्या दंगा केला तर घेऊन यायचं नाही. मी खाली बस इथं, खाली बस, खाली बस जरासं.
हा. हे बघा मित्रांनो,
जर जर तुम्ही जास्त दंगा जर केला तर इथनं तुम्हाला आणि परत इथनं घेऊन जाणार.
हे बघा मित्रांनो, हे बघा, यो झोपला आहे, याचा दात निघला आहे.
<laughs>
आहे आहे.
आणि त्याने कपडे घातला नाही आहे आणि त्याने मावशी हसली आहे.
हिला व्लॉग एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. याला अच्छा.
बाय.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. ह्याला कसं व्लॉग कसं करायचं असतं तुला माहीत आहे? सरा व्लॉग कसं करायचं असते बोल बघूया, बोल. व्लॉग कसं आता कसं म्हणलीस? Hello hello friends, hello.
असं असं.
नवा हाय फ्रेंड्स कसं म्हणतेस?
Hi friend, हे बघा, हे झोपलेला आहे आणि दात निघाला आहे.
हां हां
मी कपडे घालून नाही, मावशी हसाली आहे.
हां
आणि य भाऊ आहे माझा.
हां
आणि केस कसं वर करून बसला बघा आणि टिकली लावला नाही बारक्या पोरग्या.
हां.
आणि त्यांनी ते दात निघला आहे, रक्त पण यायला बघा जरा.
आणि तू काय म्हणतेस?
ते आता लगेच म्हणणार कसं ग, बोलते की थांब.
ए
आणि काय?
मित्रांनो, जे दात निघला आहे आणि रक्त आले आहे.
हां <laughs> हे लागतं बघायला.
आणि आणि आरसात बघत आहे आणि मावशी हसाली आहे.
आणि आता मी आता माझं आता काम चालू आहे, मला काम झालेलं आहे.
आणि हा,
मी आता जाणार आहे 4 वाजता आणि येणार किती वाजता?
11 वाजता,
12.
12 वाजता.
12 वाजता.
तोपर्यंत तुम्ही जास्त दंगा करायचं नाही.
हा.
हां, इथं जास्त दंगा करायचं मम्मीला मम्मीला
नाही, त्रास द्यायचं नाही.
ए तुला पण सांगालोय, काय सांगालोय?
दात निघल.
त्याला लागलंय, त्याला दात निघलंय म्हणताना ते काय करला काय माहीत. हां, तो आणि कसं म्हणतो आता सांग.
लाईक करा, चॅनलला Subscribe करा. बाय. हे बघा मित्रांनो, माझा बी दात निघाला आहे.
बस बस बस.
लाईक करा, चॅनलला Subscribe करा. बाय.